नाशिकमध्ये दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस ते सत्तावीसच्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापनाबाबत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त साहेब, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली I M R T college सभागृह, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक येथे आगामी नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस ते सत्तावीस च्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापनाबाबत कार्यशाळा ही आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळेकरिता श्री आदित्य मिरखलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण, श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, श्री किरणकुमार चव्हाण, परिमंडळ एक, श्रीमती मोनिका राऊत, परिमंडळ दोन, शाखा पोलीस स्टेशन गोपनीय अंमलदार, सिंहस्थ कुंभमेळा कक्ष प्रभारी अधिकारी अंमलदार, नाशिक ग्रामीणचे व पोलीस अधिकारी व अंमलदार, तसेच यापूर्वी सिंहस्थ कुंभमेळ्यात काम केलेले सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी, महाराष्ट्र पोलीस अकादमी असे सर्व उपस्थित होते. सदर कार्यशाळे दरम्यान श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण व श्री चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त मुख्यालय यांनी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन कसे करण्यात येणार याबाबतचे सादरीकरण केले. त्यानंतर रिझिलेंट इंडिया संस्थेचे श्री राजीव चौबे तसेच इंटॅक संस्थेच्या श्रीमती रितू शर्मा, श्री जय गोखले यांनी आपत्ती व्यवस्थापनाबाबत यापूर्वी आलेल्या अडचणी व त्यावर करण्यात आलेल्या उपाययोजना तसेच आगामी सिंहस्थ कुंभमेळा सुरक्षित व चांगल्या होण्यासाठी काय काय उपाययोजना करणे आवश्यक आहे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले असून सादरीकरण देखील केले आहे. त्यानंतर पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेले अनुभवी पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपले अनुभव व त्यांना आलेल्या अडचणी सांगून त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे याबाबत यापूर्वी सिंहस्थ कुंभमेळ्याला दोन हजार पंधरा व सोळा मध्ये काम केलेले पोलीस अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. सर्वांच्या मार्गदर्शनानंतर माननीय पोलीस आयुक्त साहेब संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी सर्वांकडून प्राप्त झालेल्या सूचनाबाबत यादी तयार करून महानगरपालिका, स्थानिक राजकीय नेते व स्थानिक नागरिक यांच्याशी समन्वय साधून त्यात काय सुधारणा करता येईल याबाबत अंमलबजावणी करण्याच्या व नाशिक शहरातील सर्व शाळा महाविद्यालयाचे N C C, R S P, N S S चे विद्यार्थ्यांना स्वयंसेवक म्हणून काम करण्यासाठी प्रोत्साहन देण्याबाबत तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे व अंमलदार सर्व पोलीस स्टेशन नाशिक शहर यांची नेमणूक करून सिंहस्थ कुंभमेळा सेल स्थापन करण्याच्या सूचना दिल्या. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.